Lakshmichya pavlanni या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. कला दोन पुराव्यांचा धमाका करत नीच राहुलचा राह चांदेकरांच्या समोर पर्दाफाश करणार असते व नैना राहुल लग्नातून पळून गेल्यानंतर ज्या हॉटेलमध्ये राहिलेले असतात त्या हॉटेलमधून त्या मॅनेजरला सुद्धा हाताशी घेत व राहुलच्या विरोधात सी सी टी व्ही फुटेजचा मोठा पुरावा घेऊन येत कला चांदेकरांच्या घरी खोटारड्या राहुलच्या खरा चेहरा समोर घेऊन येणार असते व त्याचबरोबर कला आता दुसऱ्या खूप मोठ्या सत्याचा उलगडा करणार असते की राहुलने फक्त नैनाचीच फसवणूक नाही केली तर अजून कित्येक मुलींना त्याने फसवलेलं असतं व जेव्हा ते C C T V footage व नैनाच्या तो तोंडून श्रुतीच्या तोंडून सत्याचा उलगडा होता क्षणी आबा आता सर्वांसमोर राहुलचं थोबाड फोडणार असतात व अद्वैत राहुलला कायमचंच घरातून हाकलून देणार असतो. तर कला आता राहुलच्या विरोधात पुरावे कसे मिळवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये आता आपला साखरपुडाच नाही तर लग्न एका श्रीमंत मुलीशी होत आहे आणि आपण तिच्याशी लग्न करून करोड करोडपती होणार हे स्वप्न राहुल रंगवत असतो. तर तिकडे आता नैनाला कोरडं उलट्या होत असतात व ती प्रेग्नेंट असल्याच्या जेव्हा नैनाला समजतं त्याचवेळी नैनाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता कलाने काजूला सांगितल्यानुसार काजूने नैनाच्या रूमची झडती घेतलेली असते व कलाने अद्वैतच्या साथीने राहुलच्या रूमची झडती घेतलेली असते व त्या दोन्ही ठिकाणी कला आणि काजूला एकच पुरावा मिळालेला असतो, तो म्हणजे रॉ हॉटेल रॉयलचं व्हिजिटिंग कार्ड, जिथे राहुलने नैनाला पळवून घेऊन गेल्यानंतर ते दोघेही राहिलेले असतात. तो खूप मोठा पुरावा इकडे कलाच्या हाती लागलेला असतो. तर ज्या दिवशी साखरपुडा असतो त्याच दिवशी कलाने काजूला फोन करून सांगितलेलं असतं की काही झालं तरी आपल्याकडे हा फक्त आणि फक्त शेवटचा चान्स आहे राहुलचा पर्दाफाश करण्यासाठी, तेव्हा तू नैनाताईला घेऊनच ये. तर काजू तिथे आता संधी साधते आणि नैनाला हिंमत देते व तिला चांदेकरांच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघते सुद्धा. तर कला व काजूने याच्या आधीच ज्या हॉटेलमध्ये नैना व राहुल थांबलेले असतात तेथील सी सी टी व्ही फुटेजसुद्धा मिळवलेलं असतं व तेथील मॅनेजरच्या साथीने राहुलचा पर्दाफाश करण्यासाठी सुद्धा ते तयार असतात. तर इकडे आता साखरपुड्याची वेळ झालेली असते. जेव्हा राहुल राधाच्या हातात अंगठी घालणार इतक्यातच तिथे काजू नैनाला घेऊन आलेली असते. तर राहुल जेव्हा नैनाला पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर नैना आता सर्वांसमोर राहुलला म्हणायला लागते की तू तर माझ्यावरती प्रेम केलं होतंस ना, तू तर माझ्यासोबत लग्नही करणार होतास, मग आता या मुलीशी लग्न का करतो आहेस? त्याचवेळी आबा राहुलला म्हणतात की ही मुलगी जे बोलत आहे ते खरं आहे का राहुल? इतक्यातच लगेचच रोहिणी राहुलची बाजू सावरत म्हणायला लागते की या कुटुंबाची तर हीच पद्धत आहे, कुठेही कधीही जायचं आणि तिथे फक्त आणि फक्त तमाशाच करायचा, यांचं अख्खं कुटुंब फ्रॉड आहे. तर तिथे नैना राहुलला म्हणत असते की तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत लग्न करायचं आहेस. आणि त्याचवेळी राहुल म्हणतो तुझं डोकं वगैरे ठिकाणावर आहे की नाही? तुझ्यासारख्या मुलीवरती मी प्रेम का करू आणि तुझ्यासारख्या मुलीशी लग्न तरी का करू? माझा क्लास, माझं स्टँडर्ड हे तुला माहिती आहे ना? तुमच्यासारख्या मुलींचा ना हाच प्रॉब्लेम आहे की सुरुवातीला श्रीमंत मुलांना फसवायचं व त्यानंतर त्या मुलांना वेठीस धरून लग्न करण्यासाठी बळी पाडायचं. तुमचा फक्त डोळा त्या मुलांच्या श्रीमंतीवरतीच असतो. त्याचवेळी रोहिणी खूपच चिडलेली असते आणि ती नैनाला म्हणायला लागते, राहुलने जे काही तुला सडेतोड उत्तर देऊन तुझं तोंड बंद केलं आहे ना ते मला सुद्धा पटलं आहे, कारण तुम्ही तिघी बहिणी सुद्धा फ्रॉड आहात आणि तुला आत्ताच्या आत्ता इथून निघून जाण्यासाठी सांगते. जर तू आत्ता इथून निघून नाही गेलीस ना तर मग आम्ही तुम्हा तिघी बहिणींना या घरातून धक्के मारून हाकलवून देऊ. तर कला म्हणायला लागते की आम्हाला धक्के मारून बाहेर काढण्याऐवजी तुमच्या मुलाने जी काही कारस्थानं केली आहेत ना ती ऐकण्याची हिंमत ठेवा. आणि ती नैनाला सांगते की जे काही घडलं आहे ना ते आत्ताच्या आत्ता सर्वांसमोर सांग नैनाताई, हा आपल्याकडे शेवटचा चान्स आहे. तेव्हा राहुल खूपच घाबरलेला असतो. तर रोहिणी म्हणत असते की माझ्या राहुलने आता काय केलं आहे? त्यावरती नैना खूप मोठा धमाका करत तिथे म्हणायला लागते की मला लग्नातून पळवून घेऊन जाणारा दुसरा तिसरा कोणी नसून राहुलच होता. राहुलने जेव्हा मला लग्नातून पळवून घेऊन गेला ना त्यानंतर आम्ही एका हॉटेलवरती जाऊन राहिलो होतो व तिथेच मला राहुलने लग्नाची गोड गोड मोठी मोठी स्वप्न दाखवली आणि त्यानंतर आत्तापर्यंत तू फक्त आणि फक्त माझी फसवणूकच करत आला आहे. त्यावरती अद्वैत चिडतो आणि म्हणायला लागतो की तुझ्याकडे काय पुरावे आहेत की राहुलनेच तुझी फसवणूक केली आहे? तर कला पुढे अद्वैतला सांगायला लागते की ज्या दिवशी मी लग्नातून निघून पळून गेले होते त्याच दिवशी ज्या मुलाच्या नावाने मी चिठ्ठी लिहून ठेवली होती तो मुलगा राहुलच होता. ज्याप्रमाणे याने माझी फसवणूक केली आहे त्याचप्रमाणे आता तो राधाचीही फसवणूक करतो आहे. यासारख्या मुलाचं साठी तर मुली फक्त एका टिश्यू पेपरसारख्या असतात, वापरायच्या आणि फेकून द्यायच्या. तर सर्वांच्या नजरा आता राहुलकडेच लागलेल्या असतात. राहुल खूपच बिथरलेला असतो आणि नैना बॉम्बवर बॉम्ब फोडतच निघालेली असते. तर विजयाला आता राहुलच्या या वागण्याचा खूपच राग आलेला असतो आणि विजया म्हणायला लागते की तुम्ही लोकांनी तर माझासुद्धा विश्वासघात केलास. जर तुमचा मुलगा इतका नीच आणि खालच्या दर्जाचा वागणूक करणारा असेल, ज हे जर मला लवकर समजलं असतं ना तर माझ्या राधाचं स्थळ घेऊन मी तुमच्या घरी पाऊलसुद्धा टाकलं नसतं.
तर राहुल आता विजयाची समजूत काढत म्हणायला लागतो की ही मुलगी खूप फ्रॉड आहे, माझ्यासारख्या श्रीमंत मुलाला तिच्या जाळ्यात अडकवत तिला फक्त आमचा पैसा आणि चांदेकरांचं स्टेटस हेच हवं आहे, तुम्ही हिच्यावरती अजिबात विश्वास ठेवूच नका. त्यावरती कला चिडते आणि अद्वैतला म्हणायला लागते की बस झालं अद्वैत, तुझ्या भावाने आतापर्यंत माझ्या नैनाताईचीच खूप फसवणूक केली आहे. तर राहुल आता अद्वैतला म्हणायला लागतो की ब्रो, जर असं काही असतं तर मी तुला आधीच येऊन सांगितलं नसतं का की नैना मला आवडली आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. तूच सध्या असा विचार करून तरी बघ, मी का तुझी फसवणूक करू किंवा आपल्या घरच्यांची का फसवणूक करू? मी हिच्यासोबत फक्त चांगलं आणि चांगलंच वागत राहिलो कारण ही आपल्या फॅमिलीचा हिस्सा होणार होती. आता ही त्याला प्रेम समजून बसली, त्याच्यात माझी काय चूक आहे? त्यावरती आता रा रोहिणी खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते की बस झाली, तुमची नाटकं आत्ताच्या आत्ता थांबवा, माझ्या मुलावरती घाणेरडे आणि खोटारडे आरोप करणं आत्ता बंद करा. तर कला म्हणायला लागते की आम्ही तुमच्या मुलावरती खोटे आरोप करतच नाही आहोत. आणि ती अद्वैतला म्हणायला लागते आणि चांदीकरांना सुद्धा म्हणायला लागते की मला एक सांगा, प्रत्येक वेळेस तुमच्या तोंडात सतत अद्वैतचं नाव असतं, कारण अद्वैत राहुलपेक्षा खूप हुशार आणि स्मार्ट आहे, परंतु प्रत्येक वेळेस राहुलला घरात दुय्यम वागणूक दिली जाते असं त्याचा गैरसमज होता. कदाचित ज्याप्रमाणे राहुलला अद्वैतचं सर्व काही हिरावून घ्यायचं होतं त्याचप्रमाणे नैनाताईला त्याने हिरावून घेण्यासाठी हे सर्व कारस्थान रचलं नसेल असं कशावरून? त्यावर आता राहुल रडण्याचं नाटक करत रोहिणीला म्हणायला लागतो की मॉम, आपण आत्ताच्या आता आपल्या डॅडकडे जाऊयात. कदाचित या कलाच्या म्हणण्यात येऊन सर्वच जण आपल्याला अपराधीसारखं पाहत आहेत आणि मला अपराधीच्या पिंजऱ्यामध्ये यांनी उभं केलं आहे. या मुलीमुळे सर्वच जण माझ्यावरती घाणेरडे आरोप लावत आहेत असं म्हणून आता राहुल निघालेला असतानाच कला अडवते आणि म्हणायला लागते, तुला काय वाटलं की तुझ्यासारख्या मुलासोबत इतर जगातले कोणतीही मुलगी लग्न करू शकते का? आतापर्यंत तू खूप साऱ्या लोकांची, तुझ्या घरातील लोकांची, त्यानंतर बाहेरच्या मुलीची फसवणूक करत आला आहेस, परंतु आता बस झालं राहुल, तुझा आता पर्दाफाश झाला आहे आणि म्हणूनच तू इथून पळून जाण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु मी असं काही होऊ देणार नाही असं कला म्हणते. तेव्हा राहुल म्हणतो ठीक आहे, मी इथंच थांबतो, परंतु कलावहिनी मला एक सांग की तुझी बहीण तू मिळून माझ्यावरती घाणेरडे आरोप लावत आहात, परंतु तुमच्याकडे असे कोणते पुरावे आहेत की मीच तुझ्या बहिणीला लग्नातून पळवून घेऊन गेलो होतो आणि तुमच्या घराची फसवणूक मीच केली आहे ते. त्यावरती आता कला राहुलला टोमणा मारत म्हणायला लागते की खोटारड्या लोकांना ना पुरावे पाहणं खूप आवडतं. जशी तू नैनाताईची फसवणूक केलीस, आपल्या कुटुंबासोबत गद्दारी केलीस, तसंच आता तुझी पार्टनर होणाऱ्या राधाचीही तू अशीच फसवणूक करशील आणि फक्त तिचे पैसे लुबाडण्यासाठी तिचा उपयोग करून घेशील.
परंतु तुझे हे सर्व काही जी थेरं आणि कारस्थानं आहेत ना ती आत्ताच्या आत्ता बंद होतील, कारण मी चांदेकरांना जेवढे काही पुरावे आहेत ना तुझ्या विरोधात ते देणार आहे. तर कला आता तिथे खूप मोठा बॉम्ब फोडत सर्वात पहिला पुरावा घेऊन येते ती म्हणजे श्रुती. जेव्हा श्रुती आलेली असते तेव्हा राहुलचे धाबेदन आणलेले असतात. तर राहुल स्वतःच्या मनातच म्हणत असतो की आता या मुलीने स्वतःचं तोंड नाही उघडलं म्हणजे मिटलं. परंतु श्रुती तिथे सांगायला लागते की राहुलने सर्वात आधी माझी फसवणूक केली, मला खोटी खोटी स्वप्न दाखवली, त्यानंतर तो मला म्हणालाही होता, त्याने प्रॉमिसही केलं होतं की तो मला त्याची लाईफ पार्टनर बनवेल आणि त्यानंतर बिझनेसमध्ये सुद्धा तो मला एंटर करेल, परंतु राहुलने आतापर्यंत फक्त मला धोकाच दिला आहे आणि हे सर्व काही कलाताईंमुळे माझ्या समोर आलं. तर श्रुती आता सांगायला लागते की ज्या दिवशी लग्नातून नैना पळून गेली होती तीच बातमी मला राहुलने दिली होती आणि तुमच्या कुटुंबाची बदनामी करायला सुद्धा मला राहुलनेच सांगितलं होतं. तर त्यानंतर राहुल आता मान खाली घालून उभा असतो. तर चांदेकरांसाठी हा खूप मोठा धक्का असतो. तर त्यानंतर कला आणि अद्वैतने ज्या हॉटेलमध्ये राहुल आणि नैना थांबलेले असतात तिथले सी सी टी व्ही फुटेजसुद्धा मिळवलेले असतात व कला आता तेथील मॅनेजरला बोलावून घेतलेलं असतं व त्यांच्याच तोंडून खूप मोठ्या सत्याचा उलगडाही करते. तर ते मॅनेजर सांगतात की राहुल सरांनी आमच्या हॉटेलची तीनशे पासष्ट दिवस म्हणजे कंप्लीट एक वर्षाची बुकिंग केलेली असते आणि ती बुकिंग फक्त याच वर्षी नाही तर दरवर्षी ते आमच्या हॉटेलचीच बुकिंग करतात. आणि त्यानंतर मॅनेजर त्याचे पुरावेसुद्धा अद्वैत समोर ठेवतो. तर त्यानंतर अद्वैतला कला इशारा करते तेव्हा अद्वैत आता लॅपटॉप घेतो व त्या रूम जी रूम राहुलने बुक केलेली असते त्या रूमचे सर्व काही C C T V footage चांदेकरांसमोर दाखवतो की ज्या दिवशी नैना लग्नातून पळून गेलेली असते त्याच दिवशीचं C C T V footage असतं की जिथे राहुलने नैनाला घेऊन गेलेला असतो. तेव्हा राहुलला अद्वैत म्हणायला लागतो, जर तू नैनासोबत नव्हता, तू जयपूरला गेला होता असं आम्हाला खोटं का सांगितलं आणि जर तू खरं बोलत असशील तर मग हा पुरावा काय सांगतो आहे. त्यावरती आता राहुल ततपप करायला लागलेला असतो, कारण राहुलला बोलण्यासाठी शब्दच उरलेले नसतात. कलाने आता त्याचाच पर्दाफाश केलेला असतो व राधाचं आयुष्य पूर्ण बर्बाद होण्यापासून वाचवलेलं असतं. त्याचवेळी चिडलेले आबा आता सर्वांसमोर येऊन राहुलला चापट मारतात व त्याला जाब विचारत असतात. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता अद्वैतसुद्धा राहुलची सर्वांसमोर चांगलीच कुत्र्यासारखी धुलाई करणार असतो व त्याचबरोबर आबा आता खूप मोठा निर्णय घेणार असतात, ते म्हणजे राहुलला चांदेकरांच्या कंपनीतून, पेढीतूनही आणि घरातूनही हकलून देणार असतात. तर हा रोहिणीसाठी मोठा धक्काच असतो.